पुसला सर्कलमधील नागरिकांसह शेतकऱ्यांची महावितरणच्या कार्यालयावर धडक.
तर जो लाईनमॅन आहे त्याला घ्या साहेब, कोणी पण असो, आम्ही काही नाही, आम्हाला काही घेणं नाही आहे, आम्हाला रिझल्ट पाहिजे बस, बाकी काही नाही.
आता वरुड शहरात सुरू झाले आहे ग्रॅव्हिटी फिटनेस क्लब, ज्यात तुम्हाला मिळणार आहे सर्वात अनुभवी ट्रेनर. विशेष म्हणजे या जिममध्ये सर्व सुविधेसोबत सर्व प्रकारच्या मशिनरीज देखील उपलब्ध आहेत. खास ऑफर सुरू आहेत, ज्यात फक्त 1500 रुपयांमध्ये तुम्हाला 3 महिने वर्कआउट करता येईल. पत्ता आहे श्रीराम सिटीच्या वर काठीवाले कॉम्प्लेक्सच्या बाजूला, वरुड. मागील अनेक दिवसांपासून पुसला, गणेशपूर, जामठी, लिंगा, करवार, पंढरी, जामगाव, पिपलागड व आजूबाजूच्या गावात सतत होत होता वीज पुरवठा खंडित.
मी तुम्हाला मदत करायला तयार आहे, फक्त तुम्ही आता आता आमची अपेक्षा एकच आहे, द्या आमच्या आम्हाला द्या नाही.
वारंवार खंडित होणारा वीज पुरवठा तात्काळ दुरुस्त करा, अन्यथा शेकडो शेतकऱ्यांचा मोर्चा काढू. भाजप पदाधिकारी इंद्रभूषण सोंडे यांचा महावितरणच्या अधिकाऱ्याला इशारा.
मिळाला पाहिजे. जो कामचुकार करून पणा करून राहिला त्याला पनिशमेंट मिळाली पाहिजे. आणि तुमच्या डिपार्टमेंटकडून नसून तर आम्हाला सांगा, आम्ही करून टाकू.
तुम्ही आता गाडी घेऊन या, याच्यासोबत इथून तुम्हाला
मी एवढं तुम्हाला सांगतो की मी डायरेक्ट ह्या जरी मला रिस्पॉन्स भेटला नाही तर तुमच्या कंपनीचे MD Pawar साहेब आहे, मी डायरेक्ट पवार साहेबाशी बोलीन, काय बोलायचं आहे तर तेवढी आपण ठेवतो कॅपॅसिटी, ते करीन मी, काय करायचं आहे ते डायरेक्ट पवार साहेबाकडे जाईन हा विषय.
साहेब, 3 दिन से लाइन.
मागील अनेक दिवसांपासून पुसला तथा आजूबाजूचे गाव गणेशपूर, जामठी, लिंगा, उराळ, एकलवीर, करवार, पंढरी, जामगाव, पिपलागड, कारली या गावांमध्ये विद्युत पुरवठा वारंवार खंडित होत असल्याने गावकरी त्रस्त झाले होते. विशेष म्हणजे रात्रभर सुद्धा बिना विजेच्या अंधारात राहायची वेळ या परिसरातील गावांमध्ये आली आहे. याचा जाब विचारण्यासाठी विद्युत अभियंता श्री गणवीर यांच्याशी भेट घेऊन आज इंद्रभूषण सोंडे यांनी शेतकऱ्यांसह नागरिकांची बाजू मांडली आहे. काय म्हणाले इंद्रभूषण सोंडे, पाहूया.
तुमचे कर्मचारी.
हाँ ना, इसलिए तो जा रहे नहीं.
प्रॉब्लेम आहे.
कम ज्यादा, कम ज्यादा.
लाइन कम ज्यादा हो रही है.
नाही चालत.
कम ज्यादा ऐसा ऐसा ही है.
लप लप लप.
लप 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 हो रही है.
जा रहे.
हे काय करू?
आपला जामटेचा मेंटेनन्स वाला कोण आहे?
केबल जेव्हा लावली तेव्हापासून त्यांनी एक फेसच नाही चालत, बिलकुल नाही.
त्याला ते करेक्शन करायला लावा.
हा, केबलवरचं.
कोण नाही?
जामठी.
जामटेचा कोण आहे तुमचा मेंटेनन्सचा?
तर जो लाईनमॅन आहे त्याला घ्या साहेब, कोणी पण असो, आम्ही काही नाही, आम्हाला काही घेणं नाही आहे, आम्हाला रिझल्ट पाहिजे बस, बाकी काही नाही.
विशाल विशाल आहे का? विशाल जवाब त्याला ते हे करा ना, प्रॉब्लेम सॉर्ट आउट करायला लावा ना.
जो कोणी असेल त्याला सांगा.
ते केबल टाकायला लावली तुम्ही, तेव्हापासून ते लाईनचा प्रॉब्लेम आहे.
केबल शॉर्ट आहे कुठंतरी, ते केबल शॉर्ट आहे कुठंतरी.
नाही तर मोठा मोर्चा घेऊन या लागेल तुमच्या इथं, मोठा मोर्चा घेऊन येऊ का तुम्ही सांगा. आता आम्ही 10-12 लोक आलो आता एखादा म्हणा आम्ही 1000
कुठं कुठला आता?
ते आता आमच्या जामठीचा केबलचा ठेकेदारचा नंबर द्या.
लोकं घेऊन.
अर्धवट काम सोडून गेला तो, पोलं नाही लावले त्यांना.
हा, ते बोलून घ्या तुम्ही. देतात ते देतात.
नंबर सांगा त्याचा.
नागपूर, जामठी, एकलवीर, लिंगा, पंढरी, कारली या सगळ्या गावामधल्या आमच्या पुसल्याच्या सबस्टेशन पासून जाणारी एक मोठी लाईन आहे. तिथं वारंवार विद्युत पुरवठा खंडित होतो अशा वारंवार कंप्लेंट होत्या. तिथले अधिकारी, तिथले कर्मचारी वेळेवर काम करत नाही, लोकांना त्रास होत आहे. ह्या सगळ्या कंप्लेंट असल्यामुळे आज आम्ही विद्युत अभियंता गणवीर यांच्याशी चर्चा करण्यासाठी गेलो. त्यांना आम्ही सांगितलं, कुठल्याही परिस्थितीमध्ये जर तुम्ही लवकरात लवकर हा विषय सॉल्व्ह केला नाही तर आम्ही हजारोच्या संख्येने, मोठ्या ताकदीनं आम्ही सगळे ग्राहक तुमच्या साईड इथे येऊ आणि या ठिकाणी मोठा मोर्चा घेऊन येऊ. आम्ही वरिष्ठांपर्यंत हा आवाज दिला. वरिष्ठांनी पण या गोष्टीची दखल घेतली. गणवीर यांना त्यांनी समज दिली, त्या अधिकाऱ्यांना समज दिली आणि त्यांना सांगितलं काय हा प्रॉब्लेम 2 दिवसात, 3 दिवसात सॉल्व्ह करा. त्यांनी का उद्यापासून ट्री कटिंगचे काम सुरू केलेले आहे. आमची विनंती आताही त्यांना हीच आहे की हा जो त्रास आहे, जो स्ट्रिपिंगचा त्रास आहे, वारंवार लाईन जाण्याचा त्रास आहे, 7-7, 8-8 वेळा दिवसाला लाईन जाते, ग्रामीण भागामध्ये रात्र रात्रभर लाईन येत नाही, हा त्रास कमी करण्यात यावा अशी आम्ही त्यांना विनंती केली. जर त्यांनी ह्या सगळ्या गोष्टीला आम्हाला त्रासात पुन्हा त्रास जर सुरू राहिला तर आम्ही हजारोच्या संख्येने सगळे ग्राहक त्या ठिकाणी विद्युत विभागामध्ये धडकणार आहोत आणि त्यांना ग्राहकांची काय ताकद आहे हे दाखवून देणार आहोत. एवढंच मी आम्ही आपल्या तुर्तास तुम्हाला या ठिकाणची अशी माहिती देतो. धन्यवाद.
आता वरुड मोर्शी तालुक्यातील प्रत्येक अपडेट सर्वात आधी तुमच्या मोबाईलवर पाहण्यासाठी आजच आमच्या Amravati Today News या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि प्रत्येक न्यूज तुमच्या व्हॉट्सअपवर सर्वात आधी बघण्यासाठी आमच्या 9373347384 या व्हॉट्सअप क्रमांकावर मेसेज करा आणि ग्रुपला जॉईन होऊन प्रत्येक अपडेट सर्वात आधी मिळवा. वरुड तालुक्यातील प्रत्येक न्यूज शॉर्ट स्वरूपात बघण्यासाठी आमच्या Warud Today News या इंस्टाग्राम पेजला आजच फॉलो करा आणि रोज अपडेट रहा.